भरत मित्र मंडळाच्या महाशिवरात्र उत्सवात विविध कलागुणांचा वर्षाव होताना दिसत आहे. या 3 दिवसीय उत्सवात विविध कलाकारांना मोठ्या प्रमाणात आमंत्रित केले आहे. या उत्सवात लावणी महोत्सवाचं आयोजन केलं गेलं होतं. ज्यांनी आपल्या अदांनी अनेकांना घायाळ करून सोडलं आहे, अशा एक सरस एक नृत्यांगनांनी आपली अदाकारी सादर केली. या एक दिवसीय लावणी उत्सवाचं उद्घाटन केलं सुप्रसिद्ध मराठी तारिका दीपाली सय्यद आणि जयंत वाडकर यांनी. माया खुटेगावकर यांचा विचार काय आहे तुमच्या या लावणीस उदंड प्रतिसाद मिळाला.
डोळे रोखून असं काय बघता हो पाहुणे, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुणे, विचार काय हाय तुमचा, बोला ना, विचार काय हाय तुमचा हो पाहुणे, विचार काय हाय तुमचा, बोला बोला, विचार काय हाय तुमचा हो पाहुणे, विचार काय हाय तुमचा.
तर वन्स मोर क्वीन अर्चना सावंत हिच्या खट्याळ अदाकारीला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला.